Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 22 सप्टेंबर 2025 पासून मोदी सरकारने औषधांवरील GST कपात केल्याने नागरिक आणि रुग्णांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सरकारने औषधांवरील वस्तू आणि सेवा कर कपात करण्याचा निर्णय घेतल्याने आता ग्राहकांना जुन्या किमतीत असलेली औषधे नवीन दरात मिळणार असल्याने ग्राहकांना आणि रुग्णांना दिलासा मिळणार आहे. नारायणगाव येथील केमिस्ट अँड ड्रगिस्टचे जाणते व्यापारी सुरेश वराडी यांनी औषध विक्रेत्यांना GST कपात अंमलबजावणीच्या त्याचप्रमाणे ग्राहकांनी औषधाच्या जुन्या किमती कपात झाल्याची खात्री करून घ्याव्यात असे आवाहन केले आहे. सुधारित दरातून औषधे येण्यास वेळ लागणार असला तरी जुनी औषधे नवीन दरानुसार मिळणार असल्याने औषध विक्रेत्यांनी सांगितले. GST परिषदेने औषधे आणि वैद्यकीय उपकरणांवरील दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे दुर्मिळ विकारांवरील 33 प्रकारचे जीवनावश्यक औषधे करमुक्त होणार आहेत. त्याचप्रमाणे काही औषधांवरील GST 12% वरून 5% करण्यात आला आहे. नवीन छापील दर असलेली औषधे 90 दिवसात बाजारात हळूहळू उपलब्ध होणार आहेत. मात्र सरकारच्या निर्णयानुसार 22 सप्टेंबर पासूनच ग्राहकांना कमी झालेल्या दराचा लाभ देणे बंधनकारक आहे. वराडी मेडिकलचे सुरेश वराडी आणि जीवन मेडिकलचे महेश शिंदे काय म्हणाले पाहूयात.
केंद्र सरकारच्या नवीन GSTच्या प्रणालीनुसार औषधांवरील GST हा 12%वरून 5% करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य गिरायकांना किंवा जे काही पेशंट आहेत त्यांना हा फार मोठा फायदा झालेला आहे. आज 22 तारखेपासून ही प्रणाली चालू झालेली आहे. जरी औषधांच्या पॅकिंगवरील स्ट्रीप असो, बॉक्स असो, बॉटल असो, याच्यावरील जरी जुनी MRP असेल तरी आज औषधांची GST कमी झाल्यामुळे ही कमी प्रमाणात कमी किमतीमध्ये औषधं आम्ही विकत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण कमी किंमत झाली असल्यामुळे आपण किंमत पाहून त्याच्यावरील किंमत कमी आहे मला लावली की नाही याचा आपण विचार करावा, पाहावा आणि आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मी सर्व केंद्र सरकारचे आभार मानतो की ही प्रणाली 5%वर आणल्यामुळे औषधं स्वस्त झालेली आहेत, रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. धन्यवाद.
दिनांक 22 म्हणजे आजपासून सर्व औषधे जी 12% वर्गातील आहेत किंवा 18% वर्गातील आहेत ही दिनांक 22 म्हणजे आजपासून ही स्वस्त झाली असं म्हणण्यापेक्षा काही प्रमाणात त्यांचे दर कमी झालेले आहेत, MRP कमी झालेली आहे. तरी सर्व ग्राहकांना मी अशी नम्र विनंती करतो की ज्या वेळेला आपण दुकानात जाल कुठल्याही, तर आपण दुकानदाराला विनंती करून किंवा दुकानदाराने सुद्धा ग्राहकांना त्या ज्या प्रमाणात त्या औषधे कमी झालेल्या आहेत त्या प्रमाणात त्या औषधे कमी करून ग्राहकांना वितरित करावीत, द्यावीत, अशी मी कळकळीची एक नारायणगावचा सुजाण नागरिक तसेच Chemist Association of Pune District ह्या नात्याने तसेच जुन्नर आंबेगाव खेड केमिस्ट असोसिएशनचा एक सदस्य या नात्याने सर्व केमिस्टलाही आव्हान करतो आणि सर्व जे जे ह्या वर्गात येतात त्या सर्व व्यापाऱ्यांनाही आवाहन करतो की आपण ग्राहकांना कमी झालेल्या दरांमध्ये औषधे वितरित करावी. धन्यवाद.
आज सकाळीच आईची औषधं न्यायला आलो, तर जे पूर्वी मला 12% मिळत होते, आज त्यांच्याकडे आलो तर आज 5% आम्हाला आज औषधं दिली. आणि आज GST rate कमी केल्यामुळे ना सरकारने एक गोरगरिबांना आहे ना एक फुलाची पाकळी म्हणून आहे ना आज औषधाचे रेट कमी केल्याबद्दल आहे ना आज गोरगरिबांना फायदा होईल. आणि आज वराडी मेडिकलवाल्यांनी मला आज आहे ना लगेच आहे ना आज 22 तारीख असल्यामुळे ना लगेच त्यांनी मला आज 5% रेटनी दिली, त्यामुळं वराडी मेडिकलवाल्याचं पण धन्यवाद.
नमस्कार. आज या औषधांच्या किमती या GST कमी केल्यामुळं कमी झालेल्या आहेत. त्यामुळं आमच्या सर्वसामान्य ग्राहकांना त्याचा खूपच फायदा होईल. गोरगरीब जनता यांनासुद्धा या योजनेचा उपयोग होईल. GST.
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.